हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत आहात ना? खुश आहात, आनंदी आहात आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह आहात ना? मस्त राहा, पॉझिटिव्ह राहा, सगळं कसं छान पॉझिटिव्ह होतं. तर आज मी तुमच्यासोबत एकदम बेस्ट असा बजेट फ्रेंडली असा डाएट प्लॅन घेऊन आली आहे, जो तुम्हाला फॉलो करायचा आहे एक वीकसाठी. 7 दिवसात 5 किलो वजन 100% कमी होणार. लो बजेट आहे म्हणजे कमी खर्चात जास्तीत जास्त वजन कमी करणार आहोत आपण. तर आजचा डाएट प्लॅन जो आहे तो खूप लो बजेट असा सुपर फूडवाला डाएट प्लॅन आहे, म्हणजेच ओट्स डाएट प्लॅन आहे. तर हा डाएट प्लॅन ज्यांना ओट्स आवडत नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा बेस्ट होणार आहे आणि ज्यांना ओट्स आवडतात त्यांची तर मज्जाच मज्जा. कारण बऱ्याच लोकांना ओट्स आवडत नाहीत, कारण त्यांना असं वाटतं की ओट्स म्हणजे त्याला काही चवच नसते, टेस्ट नसते, कारण त्यांना ओट्स बनवण्याची योग्य पद्धतच माहीत नसते. तर आज मी तुमच्यासोबत अशाच ओट्सच्या इतक्या सुंदर सुंदर रेसिपीज सांगणार आहे, ज्या टेस्टी आहेत, हेल्दी आहेत आणि भरपूर त्याच्यामध्ये ओट्समध्ये फायबर्स असतं, त्यामुळे तुमचं फास्ट फास्ट वेटसुद्धा लॉस करणार आहेत. तर 7 दिवसांसाठी तुम्हाला 2-3 असे ऑप्शन असलेले ब्रेकफास्टमध्ये, लंचमध्ये आणि डिनरमध्ये अशा रेसिपीज मी शेअर करणार आहे, जे तुम्ही जर 7 दिवस कंटिन्यू फॉलो केलं आणि छान कन्सिस्टंटली फॉलो केलं तर 5 किलोपर्यंत वजन तुम्ही नक्कीच कमी करू शकता. तर चला मग ओट्स तुम्हाला कोणते विकत घ्यायचे आहेत ते आधी पाहूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा पूर्ण मंथचं तुमचं म्हणजे पूर्ण महिन्याचं तुमचं बजेट जे आहे ते फक्त 180 रुपयामध्ये तुमचं काम होऊन जाणार आहे. म्हणजे जे नॉर्मल ओट्स जे मिळतात मार्केटमध्ये, इन्स्टंट ओट्स त्याला आपण म्हणू शकतो, तर ते 180 रुपये किलोप्रमाणे तुम्हाला मिळतात. म्हणजे दिवसाचा तुमचा 6 ते 7 रुपये इतकाच खर्च होणार आहे या डाएट प्लॅनमध्ये. म्हणजे आहे ना लो बजेट डाएट प्लॅन, आणि रिझल्ट तर 100% येणारच आहेत. तर हे झाले पहिले इन्स्टंट ओट्स. तर इन्स्टंट ओट्स जे आहेत ते 2 ते 3 मिनिटांमध्ये बनतात, पण त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स जो असतो तो थोडासा जास्त असतो, पण रिझल्ट मिळतात, वजन नक्कीच कमी होतं, होत नाही असं नाही, ठीक आहे. आणि दुसरे जे ओट्स आहेत ते म्हणजे रोल्ड ओट्स. जे पहिले आहेत ते थोडेसे प्रोसेस केलेले असतात आणि त्यानंतर ते बनतात. रोल्ड ओट्स जे असतात ज्याला बनायला थोडासा वेळ लागतो, पण त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, त्यामुळे वेट जे आहे, वजन जे आहे ते पटपट कमी व्हायला मदत होते. म्हणजेच जे रोल्ड ओट्स आहेत त्याला थोडंसं जर तुमचं 100 रुपयाचं एक्स्ट्राचं बजेट असेल, म्हणजे 180मध्ये जर तुम्ही अजून 100 रुपये ॲड करू शकत असाल तर हे सेकंडवाले जे रोल्ड ओट्स आहेत ते तुम्ही नक्की बाय करू शकता. बनायला थोडासा वेळ लागतो, 10-15 मिनटं थोडेसे त्याला शिजायला लागतात. इन्स्टंट ओट्स जे आहेत ते ऑफिसला वगैरे जाताना किंवा पटकन काहीतरी रेसिपी बनवून खायची असेल तर ते बेस्ट आहेत, पटकन बनतात. रोल ओट्सला बनायला शिजायला थोडासा वेळ लागतो, एवढाच फरक आहे. तुम्हाला जर डायबिटीज, कोलेस्ट्रॉल वगैरेचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही रोल ओट्स प्रेफर करा. इन्स्टंट ओटपेक्षा रोल ओट्स खावा, ते तुमच्यासाठी बेस्ट राहतील. तुमची चरबी वितळवायला मदत करतील. फायबर्स भरपूर असतात ओट्समध्ये, त्यामुळे पोटाची चरबी, पोटाचा घेर कमी व्हायला सुद्धा हेल्प होते. म्हणून 7 दिवसांसाठी हा डाएट प्लॅन आपण फॉलो करणार आहोत. रेसिपीज तुमच्यासोबत लगेचच शेअर करते. पहिलं आपलं येतं मॉर्निंग ड्रिंक. तर मॉर्निंगमध्ये तुम्हाला भरपूर असं कोमट पाणी प्यायचं आहे, 2 ते 3 ग्लास इतकं. त्याच्यामध्ये तुम्ही लिंबू पिळून पिऊ शकता किंवा तसंच नॉर्मल कोमट पाणी तुम्ही पिऊ शकता, ज्याच्यामुळे बॉडीतले टॉक्झिन्स, घाण सगळी बाहेर पडायला मदत होते. त्यामुळे मॉर्निंगमध्ये न विसरता हे डिटॉक्स ड्रिंक, कोणतंही डिटॉक्स ड्रिंक तुम्ही घ्या, ते तुम्हाला घ्यायचंच आहे. आणि काहीच बनवण्याचा वेळ नसेल तर फक्त गरम पाणी 2 ते 3 ग्लास तुम्ही पिलं तरीसुद्धा तुम्हाला 100% चांगलाच रिझल्ट मिळेल. नंतर 2 ते 3 लिटर पाणी तुम्हाला दिवसभरामध्ये प्यायचं आहे, ठीक आहे, कारण डिहायड्रेशन होऊ नये. या डाएट प्लॅनमुळे थोडंफार डिहायड्रेशन होण्याची शक्यता असते, तर पाणी भरपूर प्यायचं आहे जेव्हा जेव्हा. आणि आता उन्हाळा चालू आहे तर जास्तीत जास्त पाणी पिणं तुम्हाला गरजेचं आहे. यानंतर 8 ते 9च्या दरम्यान तुम्हाला करायचं आहे ब्रेकफास्ट. तर ब्रेकफास्टमध्ये मी तुम्हाला 3 ऑप्शन देणार आहे. तर पहिलं जे आहे ते ओट्स स्मूती कशी करायची त्याची रेसिपी इथे मी व्हिडिओमध्ये शेअर करत आहे आणि त्याचबरोबर इन्ग्रेडियंटसुद्धा तुम्हाला सांगताय मी. तर ओट्स स्मूतीसाठी तुम्हाला जे इन्स्टंट ओट्स आहेत तेच यूज करायचे आहेत, त्याचबरोबर तुमच्या आवडीचं तुम्ही फ्रूट्स त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि लो फॅटवाला जे मिल्क मार्केटमध्ये मिळतं, लो फॅट, कमीत कमी फॅट असलेलं जे दूध मिळतं ते तुम्हाला अर्धा ग्लास वापरायचं आहे, ठीक आहे. आणि अशा पद्धतीने मिक्सरला जशी आपण स्मूदी बनवतो त्याच्यामध्ये डेट्स वगैरे एखादं 2 ॲड करू शकता तुम्ही. आणि अशा पद्धतीने तुमचं कोणतंही आवडतं फ्रूट, जसं की बनाना असेल, ॲपल असेल, कोणतं फ्रूट तुम्हाला जे आवडतं जे स्मूदीमध्ये तुम्ही यूज करू शकता ते तुम्ही ओट्सची स्मूदी बनवा आणि ते तुम्ही ब्रेकफास्टमध्ये एक मोठा ग्लास भरून तुम्ही पिऊ शकता, ठीक आहे. तर खूप फुलफिलिंग असा हा फर्स्ट आपला ब्रेकफास्टचा ऑप्शन आहे. यानंतर नेक्स्ट म्हणजे दुसरा जो ऑप्शन आहे तो म्हणजे ओट्स पोरीज, ठीक आहे. तर आता ओट्स पोरीज कसं बनवायचं ते तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवते आणि सिंपल अशी त्याची रेसिपीसुद्धा सांगते. ओट्स पोरीज बनवण्यासाठी तुम्हाला 30 ग्रॅम इतके ओट्स घ्यायचे आहेत. आता इथे सुद्धा तुम्ही रोल ओट्सपेक्षा नॉर्मल ओट्ससुद्धा वापरू शकता. रोल ओट्स थोडेसे भिजायला वेळ लागतो, त्याच्यासाठी ओट्स तुम्हाला अर्धा ग्लास लो फॅट म्हणजे स्किम्ड मिल्क वापरायचे, त्याच्यामध्ये शिजवून घ्यायचेत, ठीक आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचे सीड मिक्स यूज करू शकता किंवा मग तुम्ही त्याच्यामध्ये तुमचे आवडीचं कोणतंही फ्रूट असेल, बनाना असेल, ॲपल असेल ते त्याच्यावरती चिरून घालायचे शिजल्यानंतर. अर्थातच शिजवताना जर तुम्हाला थोडासा स्वीटनेस हवा असेल तर 1 टेबलस्पून इतकी तुम्ही त्याच्यामध्ये जॅगरी पावडर म्हणजे गुळाची जी पावडर मिळते ती त्याच्यामध्ये ॲड करू शकता किंवा सिंपल घरात गूळ असेल तो किसून त्याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला ओट्स पोरीजचा सेकंड असा हा ऑप्शन आहे जो सुद्धा खूप फुलफिलिंग आणि बेस्ट आहे. खूप पोट भरल्यासारखं वाटणार आहे, अजिबात तुम्हाला 2-3 तास अजिबात भूक लागणार नाहीये. ठीक आहे, यानंतर थर्ड आणि लास्ट ऑप्शन आहे तो म्हणजे ओट्स चिला. बनवायला खूप सिंपल, टिफिनला सुद्धा नेऊ शकता, ऑफिसला वगैरे जात असाल तर. रेसिपीसुद्धा खूप इझी आहे. तर ओट्स चिला बनवण्यासाठी तुम्हाला जे ओट्स आहेत ते मिक्सरला वाटून घ्यायचेत. त्याच्यामध्ये तुम्हाला चिकटपणासाठी थोडंसं बेसन ॲड करायचं आहे, 1 ते 2 टेबलस्पून इतकं. एक खात असाल तर एक व्हाईट वगैरे ॲड करू शकता, पण बेसनने जरा त्याला थोडंसं जे ग्राइंडिंग जे येतं ना, जे चिकटपणा येतो तो येतो, त्यामुळे बेसन त्याच्यामध्ये ॲड करा 1-2 टेबलस्पून. आणि त्यानंतर तुम्हाला जे कुठले व्हेजिटेबल्स ॲड करायचे ते ॲड करू शकता. आणि सोबतच चटणी किंवा तिखट वगैरेसाठी तुम्ही हिरवी मिरची वगैरे टाकू शकता किंवा जे तुम्हाला त्याच्यामध्ये मसाले ॲड करायचे तुमच्या चॉईसने तुम्ही ॲड करू शकता. आणि नॉनस्टिक पॅनवरती तुम्हाला सिंपल असा ओट्सचा चिला बनवायचा आहे आणि 2 चिला तुम्ही आरामात खाऊ शकता ओट्सचा. ठीक आहे, कॅलरीज भरपूर कमी असतात, फायबर्स ओट्समध्ये खूप असतात, त्यामुळे वेट लॉसमध्ये ओट्स डाएट प्लॅन तुम्हाला खूप जास्त चांगली मदत करतो. ठीक आहे, त्यामुळे मग ब्रेकफास्टचे मी 3 ऑप्शन तर तुम्हाला सांगितले. आता 7 दिवसांसाठी हे 3 ऑप्शन तुमच्यासाठी पुरेसे आहेत. हे आलटून पालटून तुम्ही रोज खाऊ शकता, ट्राय करू शकता. ठीक आहे, यानंतर मिड मॉर्निंग, तर 2 ते 3 तास तुम्हाला अजिबात भूक लागणार नाही हे ब्रेकफास्ट जर तुम्ही केले तर, जसं की तुम्हाला मी आत्ताच सांगितलं. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही 2 ते 3 तास भूक लागणार नाही. डिहायड्रेट झाली असेल बॉडी, त्यामुळे भरपूर पाणी प्या. मिड मॉर्निंगला काहीच खाऊ नका, दररोज 7 दिवसांसाठी काही खाऊ नका, पाणी पित राहावा. उन्हाळासुद्धा चालू आहे, समर सीझन चालू आहे, बॉडी डिहायड्रेट होण्याची शक्यता असते, त्यामुळे हायड्रेशनसाठी भरपूर पाणी पित राहावा. ठीक आहे, यानंतर आपला लंच. ठीक आहे, तर आता लंचमध्ये काय ऑप्शन्स आहेत ते पाहूयात. लंचमध्ये आपण मस्त अशी यम्मी आणि टेस्टी राईस खिचडीला मागे टाकेल इतकी सुंदर अशी ओट्सची खिचडी बनवणार आहोत. ठीक आहे, तर आता रोल ओट्स बनवत असाल तर खिचडी खूप जास्त चिकट होणार नाही, छान होईल, मस्त होईल. पण इन्स्टंट ओट्स जर तुम्ही यूज करत असाल तर पाणी कमीत कमी टाका, नाही तर पूर्ण एकदम त्याचा लगदा होऊन जाईल आणि ते खाऊसुद्धा वाटणार नाही कदाचित, ज्यांना ओट्स खाण्याची सवय नाही त्यांना. त्यामुळे रोल ओट्स वापरा खिचडीसाठी, बेस्ट राहील ते.
तर आता रोल ओट्सची खिचडी कशी बनवायची, जशी आपण आपली नॉर्मल राईसची खिचडी बनवतो ना अगदी तशीच, ठीक आहे. त्याच्यामध्ये तुम्ही जे काही तुम्ही ॲड करता, लसूण आलं वगैरेची पेस्ट टाकू शकता, कांदा टोमॅटो भाज्या जास्तीत जास्त टाका. मस्तपैकी 30 ग्रॅम ओट्स वापरायचे तुम्हाला इथे सुद्धा खिचडीसाठी. आणि मस्त असा फुलफिलिंग अशी खिचडी तुम्ही तयार करा ओट्सपासून बनणारी, आणि कळणार सुद्धा नाही ही ओट्सची खिचडी आहे की तांदळाची खिचडी, इतकी टेस्टी. आणि मॅगी मसाला वापरा, मॅगी मसाल्याने खरंच खूप मस्त टेस्ट येते. कोणत्याही म्हणजे मी जे राईस वगैरे बनवते ना त्याच्यामध्ये मॅगी मसाला ॲड करत असते, कारण इतकी यम्मी टेस्ट येते ना, वाटणार सुद्धा नाही ती ओट्सची खिचडी आहे. आणि खाऊसुद्धा वाटेल, टेस्टसुद्धा होईल आणि पोटसुद्धा मस्त भरेल आणि वजनसुद्धा त्याचबरोबर कमी होईल. मग कशाला वाट बघता, लगेच आजपासून नक्की हा डाएट प्लॅन सुरू करा, ठीक आहे. तर ओट्सची खिचडी खायची, त्याच्यासोबत तुम्ही दही घ्यायचं आहे, लो फॅट दही घ्यायचं आहे आणि सोबतच सॅलड घ्यायचं आहे. सॅलड भरपूर घ्या आणि एक मीडियम साईज वाटी दही खाऊ शकता. दहीमध्ये गट हेल्थ तुमची दही खाल्ल्यामुळे चांगली राहते, दही तुमच्या बॉडीसाठी खूप मस्त असतं आणि उन्हाळ्यामध्ये दही ताक या गोष्टी घेतल्याच पाहिजेत. हे झालं आपला लंच. अर्थातच तुम्ही ऑफिसला वगैरे जात असाल ना तरीसुद्धा जर तुम्हाला वाटत असेल तर टिफिनला काय न्यायचं, तर टिफिनला तुम्ही ही ओट्सची खिचडी नक्कीच नेऊ शकता आणि डेली जरी खाल्ली ना तरी तुम्हाला अजिबात कंटाळा येणार नाही, याची मी तुम्हाला 100% गॅरंटी देते. इतकी सुंदर आणि टेस्टी ही ओट्सची खिचडी बनते. तर यानंतर इव्हनिंग स्नॅक्स. तर इव्हनिंग स्नॅक्समध्ये जर तुम्हाला भूक लागली तर तुम्ही विदाऊट सॉल्ट रोस्टेड चणे खाऊ शकता. म्हणजे भाजलेले जे चणे असतात ते अवेलेबल असतात, सगळ्यांच्या घरी असतात किंवा बाहेरसुद्धा इझिली अवेलेबल होतात असे आहेत. रोस्टेड चणे किंवा रोस्टेड शेंगदाणे म्हणजे भाजलेले शेंगदाणे विदाऊट मीठ, म्हणजे त्याच्यामध्ये अजिबात मिठामध्ये वगैरे भाजलेले असतात तसे नाही, किंवा रोस्टेड मखाना, या कोणत्याही जे इव्हनिंग स्नॅक्स तुम्हाला सांगितले त्याच्यामध्ये मीठ असलं नाही पाहिजे, ते तुम्ही खाऊ शकता. आणि सोबतच तुम्हाला ग्रीन टी घ्यायची असेल तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता, मस्त रिझल्ट देईल तुम्हाला वेट लॉस करायला. आणि हा ओव्हरऑल जो डाएट प्लॅन आहे तो खूप बेस्ट आहे तुमच्या पोटाची चरबीसुद्धा कमी करण्यासाठी. 100% तुमची पोट तुम्हाला कमी झालेलं नक्की दिसेल आणि वजनसुद्धा तुमचं 7 दिवसामध्ये 3-4 किलो तरी 4 किलोपर्यंत 100% कमी होईल. आणि तुम्ही नीट कन्सिस्टंटली टाईम टू टाईम सगळ्या गोष्टी केल्या मग तर तुम्हाला 100% 5 किलोपर्यंत वजन कमी झालेलं दिसेल या ओट्स डाएट प्लॅनमुळे. तर यानंतर इव्हनिंग स्नॅक्सचं सांगितलं मी तुम्हाला. नंतर आपली जी दिवसाची लास्टची म्हणजे शेवटची जी मील आहे, शेवटचं जे आपलं गोष्ट आहे खाण्याची ती म्हणजे डिनर, रात्रीचं जेवण. तर रात्रीच्या जेवणामध्ये तुम्हाला काय खायचं आहे? आता दिवसभरात तर ओट्सच्या रेसिपीज तुम्ही करून खाल्ल्या, आता रात्री पुन्हा कंटाळा येतो काहींना ओट्स परत परत खाण्याचा, तर दिवसभरातल्या कोणत्याही 2 मील तुम्हाला ओट्सच्या खायच्या, ठीक आहे.
तर आता तुम्ही लंचचा ऑप्शन डिनरमध्ये खाऊ शकता, डिनरचा ऑप्शन लंचमध्ये खाऊ शकता, अर्थातच चालू शकेल तसं. पण दिवसभरातल्या 2 मील तुम्हाला ओट्सच्या खायच्यात आणि संध्याकाळच्या टायमिंगला तुम्ही तुमच्या घरात जी कोणती भाजी बनते, जसं की डाळ बनते, भेंडी, गवारी, कोणती पण भाजी जी तुमच्या घरी अवेलेबल भाजी बनते, जी तुम्ही भाजी कोणती इतरांसाठी घरामध्ये बनवाल ती तुम्ही भाजी खाऊ शकता. सोबत भाजी खायची, भाजीसोबत चपाती भात खायचा आहे असं मी अजिबात म्हटलेलं नाही आहे. फक्त भाजी खायची एक बाउल भरून, सोबत तुम्ही सॅलड खायचा आहे, ठीक आहे. तर अर्थातच आता तुम्ही जर डाळ बनवली तर भरपूर त्याच्यामध्ये तूप ॲड कराल, भरपूर तेलकट अशी अजिबात खायची नाही आहे. आपल्याला वेट लॉस करायचं आहे, त्यामुळे तेलकट कमी खायचं आहे. बाकीच्यांसाठी तुम्ही त्याच्यामध्ये एक्स्ट्रा तूप, तेल वगैरे ॲड करू शकता, तूप वगैरे खाऊ शकता खूप. तुम्ही खूप किंचितसं अगदी अर्धा चमचा तूप त्याच्यामध्ये ॲड केलं तरी चालेल. आणि डाळीमध्ये आणि बाकीच्या भाज्या तर तुम्ही कमी तेलकट बनवा आणि त्याच खावा, ठीक आहे. सोबत तुम्हाला सॅलड खायचं आहे. आणि सेकंड जो ऑप्शन आहे तो म्हणजे ग्रिल्ड व्हेजिटेबल, म्हणजे फक्त जे सॉटे केलेले व्हेजिटेबल असतात, म्हणजे त्याला आपण म्हणू शकतो फक्त फ्राय केलेले, मीठ वगैरे थोडंसं घालून ते तुम्ही खाऊ शकता ग्रिल्ड व्हेजिटेबल. आणि सोबत तुम्ही त्याच्यासोबत 50 ग्रॅम इतकं पनीर खाऊ शकता किंवा 50 ते 60 ग्रॅम इतके सोया चंक्स जे असतात ना ते खाऊ शकता. तर पनीरसुद्धा तुम्ही ग्रिल करू शकता थोडेफार मसाले लावून, आणि सोया चंक्ससुद्धा ग्रिल करा, त्याचासुद्धा मसाला मिळतो. आणि थोडंसं दही वगैरे ॲड करून, म्हणजे जसं मॅरिनेट करतो ना तसं मॅरिनेट करायचं, पनीरला मॅरिनेट करतो तसं सोया चंक्सला मॅरिनेट करायचं. खूप सुंदर लागतात, टेस्टी लागतात. तर हा एक तुम्हाला ऑप्शन आहे. तर आता जसं की तुम्हाला सांगितलं, दिवसभरातले कोणतेही 2 मील ओट्सचे ठेवा आणि 1 मील तुमच्या घरात जे बनतं ते, किंवा मग हे ग्रिल्ड व्हेजिटेबल्स आणि पनीर सोया चंक्स हे खाऊ शकता. तर आता हा रात्रीचा ऑप्शन तुम्ही दुपारीसुद्धा खाऊ शकता आणि दुपारचा ऑप्शन रात्री, असं आलटून पालटून तुम्ही ट्राय करू शकता. पण 1 मील घरातली आणि 2 मील तुमच्या ओट्सच्या, कारण ओट्समध्ये भरपूर फायबर्स असतात आणि ओट्स तुम्हाला वजन कमी करायसाठी खूप मदत करतात. जसं की सॅलडमध्ये भरपूर फायबर्स असतात आणि फायबरमुळे वजन कमी करायला मदत होते, तसंच आहे. तर हा डाएट प्लॅन खूप स्वस्तात, मस्त आणि त्याचबरोबर आवडणारासुद्धा आहे. ज्यांना रेसिपीज ओट्स आवडत नाहीत आणि रेसिपी कशा बनवायच्या माहीत नाहीत त्यांच्यासाठी हा डाएट प्लॅन खूप मस्त असं वरदान ठरणार आहे, कारण खूप यम्मी आणि टेस्टी अशा ह्या सगळ्या रेसिपी आहेत ज्या तुम्ही खाऊन 7 दिवसात 5 किलो वजन कमी करू शकता. मग कोणत्या रेसिपी तुम्हाला आवडल्या कधी सांगणार मला कमेंट करून, नक्की कमेंट करून सांगा यातल्या कोणत्या रेसिपी तुम्हाला आवडल्या आणि कोणत्या रेसिपीज ट्राय तुम्ही करणार आहात आणि कधीपासून सुरू करताय हा ओट्स डाएट प्लॅन फॉलो करायला, नक्कीच कमेंट करा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. खूप मस्त असा बजेट फ्रेंडली हा डाएट प्लॅन आहे जो कोणीही इझिली फॉलो करू शकतो आणि खूप सोप्या साध्या गोष्टी आहेत आणि खूप खर्चिकसुद्धा काही नाही आहे, तर नक्कीच फॉलो करून बघा आणि मला कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल, डाएट प्लॅन आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा मदत होईल वजन कमी करण्यासाठी. ठीक आहे, चला मग मी भेटते तुम्हाला अशाच नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश रहा, आनंदी रहा आणि पॉझिटिव्ह रहा. बाय.